नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. अक्कलकोटमध्ये प्रथमच आनंद मनोरंजन नगरी अक्कलकोट येथे सुरू झाले आहे. स्थळ विजय कामगार चौक. वेळ सायंकाळी 5 ते 10 पर्यंत. संपर्क परमेश्वर सर यांचा मोबाईल नंबर आहे 9960382105. या नंबरवर संपर्क साधा. दररोज सायंकाळी 5 ते 10पर्यंत सुरू राहील. याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन परमेश्वर सुतार यांनी केले आहे.